आज आहे 2 ऑगस्ट 2025.
हो, हो.
शेतकऱ्यासाठी द्या अंदाज एक.
हो.
शेतकऱ्याला म्हणा की 8 तारखेपर्यंत शेतीचे कामे करून घ्या.
8 ऑगस्टपर्यंत.
8 ऑगस्टपर्यंत.
हां.
मग 8 ऑगस्टच्या नंतर मग पाऊस येणार आहे.
हां, हां, हां. मग सर हा पाऊस जे आहे 8 ऑगस्टच्या समोर तर कोणकोणत्या जिल्ह्यात राहणार समजा?
तर सुरुवात काय होणार आहे 8 ऑगस्टलाच सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर, धाराशिव, इकडे उदगीर, नांदेड, इकडे आदिलाबाद, धर्माबाद,
हो. हां, हां. हं. हो. हं. हं. हो.
बिलोली, सगरोळी,
हं.
नायगाव, नरसी, इकडं यवतमाळ, ह्या पट्ट्यामध्ये 8 तारखेलाच आगमन होईल.
हं. हं. हां. हो का?
हो.
आणि सर इकडं मराठवाडा साईड कोणत्या तारखेला होणार समजा?
8ला मराठवाड्यात संध्याकाळी होईल, मध्यरात्री.
संध्याकाळी समजा किंवा मध्यरात्री.
हो, मध्यरात्री.
हां, हां. मग त्याच्यामध्ये मराठवाड्यामध्ये कोणकोणते?
मग ते 9ला मग लगेच काय होईल ते पाऊस
हां.
बेळगाव कर्नाटक तर पुन्हा समजा कर्नाटक राज्यात तर पूर्ण कर्नाटक, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे,
हो, हो. हो. हो.
त्याच्यानंतर अहिल्यानगर,
हां.
अहिल्यानगर पुन्हा सोलापूर जिल्हा, धाराशिव जिल्हा, बीड जिल्हा, परभणी जिल्हा, इकडे नाशिक जिल्हा,
हो. हो. हां.
इकडे पुन्हा धुळे, जळगाव, पुन्हा जालना जिल्हा, संभाजीनगर,
हां. हां. हो.
इकडं परभणी, लातूर, हिंगोली, नांदेड ह्या पट्ट्यापर्यंत येईल.
हां. हां. हो का?
9, 10, 10 9 पासून पुन्हा काय 10ला आणखीन पुन्हा वाढत जाईल.
आणि सर हां, हां, हां.
10ला पुन्हा आणखीन बराच महाराष्ट्रामध्ये बऱ्याच मग विदर्भाकडे येईल 10, 11, 12.
हां. हो का? मात्र सर काही
विदर्भामध्ये बुलढाणा जिल्हा, अकोला, अमरावती, वर्धा, भंडारा, नागपूर, चंद्रपूर, पुन्हा विदर्भात मग काय होणार आहे
हां. हां. हां.
14, 15 ते 17 जास्त पडणार आहे.
हो का?
हो, 14 पासून जास्त पडणार विदर्भात.
बापरे! मग त्यामध्ये काही अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे समजा पूर परिस्थिती?
थोडं नागपूरकर तिकडे जरा जास्त पडेल, नागपूर, अमरावती,
नागपूर, अमरावती साईड.
तिकडं अमरावती, अचलपूर तिकडं.
हां. हां. आता सर बऱ्याच शेतकऱ्यांचं असं बी सुद्धा म्हणणं होतं की हा पाऊस जे येणार आहे तर हे मागच्या वेळेस सारखाच पाऊस राहणार की आता जोरदार बरसणार?
नाही नाही, जोरात पडणार. याच्यामध्ये काय होईल, मोठ्या थेंबाचा पाऊस आहे हे,
हो का?
म्हणजे स्पीड जास्त राहणार आहे.
हां, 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 हां. आता तुम्हाला तर माहितीच आहे की मागील पाऊस तुम्ही सांगितल्याप्रमाणेच झाले, परंतु पावसामध्ये एकदम रिमझिम स्वरूपाचा पाऊस होता, म्हणजे काही काही शेतकऱ्यांची शेतीची ताण सुद्धा झाली.
नाही, आणि पुन्हा विशेष म्हणजे हे पाऊस तुम्हाला सांगतो, सर्वप्रथम आनंदाची बातमी कशामुळं,
हां. हो.
एक अहिल्यानगरसाठी आनंदाची बातमी.
हां, हां, हां.
अहिल्यानगरमध्ये काय झालं, राहुरी, राहुरी, शिर्डी, कोपरगाव, राहता, संगमनेर, पुन्हा तिकडं पैठण, नेवासा, ते वैजापूरचा भाग, गंगापूरचा भाग, या गावात पाऊस पडला आता मागचा, पण फक्त थोडा पिकाला जीवदान भेटणार पडलाय.
हो. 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 बरोबर आहे. बरोबर आहे, बरोबर आहे.
पण त्यांच्यासाठी खास करून हे पाऊस जरा चांगला पडणार, म्हणजे शेतातून पाणी बाहेर निघेल तिकडं.
हां, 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 हां.
म्हणजे अहिल्यानगर, पुणे जिल्ह्यात तर खूपच पडणार, परत एकदा पाणी सोडावं लागतं काय.
हां. हो का? आता सर तुम्हाला ध्यान ध्यान असेल तर तुम्ही मागील व्हिडिओमध्येच सांगितलं होतं की मला समजा मला वाटतं 27 तारखे. हो.
जुलैच्या शेवटच्या आठवड्यात जायकवाडी धरण भरणार म्हणलो होतो.
हो, हो. ते बी सांगितलं होतं आणि तुम्ही सांगितलं होतं 27 तारखेला आपल्याला जुलैमध्ये की बा दुसऱ्या आठवड्यातनी चांगला पाऊस राहणार आणि चौथ्या आठवड्यातनी म्हणजे आखरी आठवड्यातनी चांगला पाऊस राहणार ऑगस्टमध्ये.
दुसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात सांगितलं होतं का नव्हतं?
हो, हो. सांगितलं होतं. बरोबर आहे.
आता काय करा, आणखीन सगळं सांगतो, म्हणजे शॉर्टमध्ये हे तारखी लोकांचे नाही लक्षात राहणार.
हां. हो, हो, हो. ते तर आहेच.
आता हे ऑगस्टच्या दुसऱ्या, म्हणजे आता हे दुसऱ्या आणि चौथ्या आठवड्यात पाऊस जास्त राहणार.
हां, हां.
ऑगस्ट सप्टेंबरची तीच परिस्थिती आणि ऑक्टोबरची तीच परिस्थिती आणि 2 नोव्हेंबरला थंडी येणार.
हो. हां. 2 नोव्हेंबरला थंडी आहे.
म्हणजे प्रत्येक महिन्यात 2-2 पाऊस पडणार आहेत बघा.
हां, हां, हां.
ऑगस्टमध्ये 2 मोठे बरं का,
हो.
सप्टेंबरमध्ये 2 आणि ऑक्टोबरमध्ये 2.
हां, मोठे. हो का?
ऑक्टोबरमध्ये जे पहिला पाऊस मोठा राहील, म्हणजे पहिल्या आठवड्यातला, आणि दुसऱ्या आठवड्यातला मग काय काय होईल, महाराष्ट्रात समजा 42,000 गाव आहेत तर अर्ध्या म्हणजे 20,000 गावामध्येच पडेल समजा.
हां, हां. हां. हं. हो. हां, हां, हां.
कोणता? ऑक्टोबरचा.
ऑक्टोबरचा. आता सर बऱ्याच हां, हां.
आणि 2 नोव्हेंबरला थंडी.
आता बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक चिंता होती.
हे हॅलो हॅलो, हे कोणतं उपग्रह सॅटेलाईट कोणी दाखवत नाही हे इतकं लांब.
हां, हां. बोला. नाही, नाही. बरोबर आहे. ते तर आहेच.
वाईट कोणी नजर.